दोडामार्ग शहरात आमदार दीपक केसरकर यांचे उभारण्यात आलेले होर्डिंग्ज काढण्यात आल्याने संतप्त बनलेल्या शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नगरपंचायत कार्यालयाला धडक देत प्रशासनाला त्याबाबत जाब विचारला. यावेळी 2 वर्षापूर्वी परवानगीसाठी अर्ज दिला होता, मात्र तरीही त्यावर प्रशासनाने कारवाई न करता उलट ती होर्डिंग काढली असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. अखेर संतप्त शिवसैनिकांच्या आक्रमकतेपुढे नमते घेत जाहिरात विभागाचे अधिकारी लक्ष्मीकांत पिरणकर यांनी दिलगिरी व्यक्त करत जाहिरात शुल्क भरणा करण्याचे लेखी पत्र दिले व काढलेले होर्डिंग्ज पुन्हा बसवण्याचे आश्वासन देताच कार्यकर्ते शांत झाले. यावेळी नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चाही करत यशस्वी चेष्टाही देखील केली. यावेळी शिंदे शिवसेने तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, राजेंद्र निंबाळकर, शैलेश दळवी, सूर्यकांत गवस, बाळा नाईक, प्रेमानंद देसाई, संदीप गवस यासह इतर कार्यकर्ते देखील उपस्थित होते. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
जीवितास धोकादायक होर्डिंग आहे आहे काय? मग नंबर 1 रहदारीस अडथळा होर्डिंग.
जाणून बुजून काढले नाही.
नंबर 2 सांगायची उत्तर हा तुम्ही. विना परवाना राजकीय खाजगी होर्डिंग, त्याची काही तुम्हाला रिसर दिलेले आहे. कमी आकाराचे कमी कालावधी परवानगी घेऊन जास्त मोठ्या आकाराचे व जास्त कालावधीसाठी लावलेले होर्डिंग. प्रत्यक्ष कारवाई करणे सुरुवात, दंड आकारणी, पोलीस केस, होर्डिंग काढणे, सदरील कार्यवाही करताना जिओ टॅग, फोटो व्हिडिओ काढणे, सदरील केलेल्या कारवाईचा अहवाल प्रतिज्ञापत्र जिल्हाधिकारी यांनी सादर करावा. याच्यातल्या कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही बसवलात ते
आता जिल्हाधिकारी नाही नाही
आणि काय काय केला ते सांगा ना.
नाही नाही, आमचे होर्डिंग याच्यातले कुठच्या गोष्टीत बसतात ते सांगा तुम्ही.
नाही जिल्हा ऐका ऐका, जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही जो अहवाल सादर करणार ना, त्या होर्डिंगचा पंच यादी घातलेली असणार, पंचनामा केलेला असणार, एवढ्या ही याची
त्याच्यातलं काय
जिओ टॅगिंग सांगितलं ना त्याच्यात.
जिओ टॅगिंग असणार, याची एवढी उंची होती, हा एवढा रस्त्यापासून एवढा होता, ह्याच्या खाली एवढी
त्याने म्हटलंय स्पष्ट जिओ टॅग करायचा आहे.
पोलीस केस कुठे झालेली आहे का ह्याच्यावर?
लोकवस्ती आहे, त्याला जीवित आहे, काय काय केलं त्याच्यात तुम्ही काय काय केलं ते दाखवा.
तक्रार आहे का
पंचायत तुम्ही काल घातलेले पंचायती दाखवा आम्हाला, त्याचा पंचनामा काय केला दाखवा, किती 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 उंचीचा
त्याच्यामध्ये? साहेब दाखवले ना की पोलिसात कुठे तक्रार आहे वाहतुकीत अडथळ्याची?
हे काढलं, हे काढलं ना, हे तुम्ही काढलं त्याचं दाखवा.
त्याचं दाखवा,
तहसीलदारच्या समोरचं जे काढलं त्याचे दाखवा,
हा,
त्याचा पंचनामा तो किती उंचीचा होता, किती याचं काय होतं ते आम्हाला फक्त दाखवा.
पंचायती दाखवा.
तिथं पंचनामा करायला पाहिजे होता ना तुम्ही काढायच्या अगोदर.
नाही नाही, केला केला तरी
आमचा तो 10 फुटाचाच होता, आमचा 10 फुटाचा होता, तुम्ही 30 फूट दाखवला.
नाही दाखवणार कसं, दाखवूच शकत नाही.
तो पंचायत
आम्ही म्हणतो ना आमचा 30 फूट अनधिकृत काढला ना, हा मापात होतो ना, ह्याच्याकडे काय परवाना, आता ह्याच्याकडे असं होय होतो ना, या
नाही तो आमचा मर्यादितच होता बरे, मापातच होतो ना तो. मग याचा पंचनामा होय आधी.
आणि 24 आता 25 चालू झाला
अरे पण पंचनामा होय देतो नको.
तो दाखवून
जागेवरती पंचनामा
मग
विचार पंचनामा घेणार, पंचनामा केलेलंच नाही
करूनच बुवा इतक्या उंचीचा असा म्हणून होय ना.
पंचायती टाका त्याची,
पंचायती दाखवा.
दाखवा.
तहसीलदारच्या समोरची पंचायती टाका,
पंचायती घातल्याशिवाय का ह्याने काढलेलंच कसो, आमचं 10 फुटाचाच होतो,
काय विचारा, आधी तरी काय विचारा.
हा
पंचायती केलात तुम्ही?
ज्या दाखवा.
मग काढलं गेले आणि काढले कसो
काढण्याचा अधिकार कोण दिला तुम्हाला?
नाही केली
तुम्ही?
मग कोणी हे केलं?
तुम्ही काढले कसे?
पंचायती, केली नाही.
हो साहेब,
हा
हा, पंचायती केली नाही.
त्याच्यामध्ये कुठची पोलीस केस होती का? कोणी तक्रार होती पोलिसांची तिकडे?
हे पंचायती करूक ना लक्षात
वाहतुकीसोबत अडथळा होत आहे या होर्डिंगचा, अशी काही तक्रार होती?
तक्रार होती का? दाखवा. मग कशाला काढली?
मग मग
मग
मग पंचायती घालायची काढलाच
हा
ही काढण्यासाठी जी
कसा?
तुम्ही पंचायतीशिवाय काढलात कसा मला सांगा?
नगराधिकाऱ्यांनी जी सूचना दिल्या त्याच्या कुठं बसतं ते दाखवा तुम्ही.
हा तुम्हाला आदेश कसे दिलेले?
कोर्टाला उद्या तुम्हाला हे जबाब द्यावे लागणार ना.
हो साहेब, तुम्हाला काम करण्याचे आदेश कसे दिलेले आहेत?
आम्ही परमिशन मागितली होती, तुम्ही आमची प्रॉपर्टी काढलं, आमचे लाखो रुपयाचे नुकसान झालं, ते कोण देणार आता?
हा
परमिशन आम्ही मागितलेली तुमच्याकडे रीतसर.
तुमच्यावर उद्या उद्या आम्ही कोर्टामध्ये केस दाखवल, ह्या ह्या पद्धतीने तुम्ही चुकीचं काम केलंय म्हणून. तर आहे तयारी तुमची?
नाही ते आता
हो,
कोर्टात नको, त्याने
नाही
आहे ना तयारी?
आमका पंचायती दाखवायची,
पंचायत दाखवा आणि
नाही तर घेऊ आहे ना पंचायती, नाही
नाही नाही,
पंचायत दाखवा,
दिली तर घेऊन करूचा लागतला.
आणि आता काय आता
पंचनाम्याची प्रत दाखवा.
झाली आहे त्याच कोर्टात केस एक, जाऊन दिला का नाही?
नाही, आता हे नगराध्यक्षांना तरी माहिती दिली काही तुम्ही?
हो, हे आणलं टॉवरचं कुठं आणलं?
दिली ना?
टॉवरचे परमिशन दाखवा ना.
टॉवरचे आम्ही मागितली ती कुठे
परमिशन दाखवा टॉवरची परमिशन.
शहरात असलेले टॉवर
कुठल्या कुठल्या टॉवरला परमिशन दिली
शहरातल्या टॉवरची, मोबाईल टॉवरची
तुमच्याकडे
त्याच्या ऑर्डर पाहिजे आम्हाला.
परमिशन
एकूण टॉवर किती आहे आणि परमिशन
किती टॉवर आहेत तुमच्याकडे?
दाखवा ना.
आता एका टॉवरचं
बाय लावार गे
हा, ते कसं
पण दिलीच नाही
बाय लावार गे.
माहित नाही?
ऐक, थांबा रे, दिलीच नाही त्यांनी, म्हणजे ते अनलिगल झाले ना. ते म्हणतात देवकत नाही
टॉवर किती आहे ते तरी माहिती आहे.
थांब रे, देवकत नाही म्हणतात ते.
हा देऊ ना,
देवकत नाही म्हणतात.
कधी सांगते तुम्हाला?
दिली नाही ना, मग आमचा कशाला काढला टॉवर तुम्ही होल्डिंग?
टॉवर काढा ना अगोदर.
टॉवर काढायचे पहिल्यांदा, आमचा होल्डिंग कशाला काढला
नाही, टॉवर पेक्षा मोठे होतं का
एक तर
तुम्ही?
होर्डिंग?
टॉवर कशाला, आमचं होल्डिंग कशाला काढला तुम्ही?
ते टॉवर लावायचं
मॅडम,
टॉवर पहिल्यांदा काढायचा, टॉवर त्याच्यापेक्षा उंच आहेत ना, त्याच्यापासून जीवितहानी होऊ शकते आणि घरावरती आहेत लोकांच्या.
असू दे ना.
कालावधी असू दे.
हो, ग्रामपंचायत आम्हीच तर म्हणतो हे ग्रामपंचायत नाही.
एक मिनिट,
हो मॅडम,
हो, पण ते ग्रामपंचायत खाली
हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट
पाणी झाली नाही
परमिशन असणार ना.
मॅडम, मॅडम तुम्ही आता सांगा, ग्रामपंचायतीच्या तुम्ही हे तुम्ही उत्तर उलटी सुलटी देऊ नका, अधिकारी आहात तुम्ही.
त्या ग्रामपंचायत एका एक नाही.
नगरपालिका झाल्यानंतर ती दुसऱ्याकडे आली ना.
ऐका ऐका ऐका, हा मी सांगतो तुम्हाला, ऐका.
सर, मोजमाप आणले आहेत आम्ही.
आम्ही आम्ही
हो, तुमच्या अगोदरचा एक तुमच्या खुर्चीवर बसणाऱ्याने काहीतरी
अहो, काय झालेलं नाही आणि
मग तुम्ही
करून दिलं, ते
नगरपालिका कधी
फॉलोअप काय घेतलं त्याचं?
चुकीचं काय
झाली?
नाही ना, तसं नियमच नाही.
त्याच्या दुरुस्ती करणार ना?
कधी झाली?
मॅडम मला एक सांगा, एक मिनिट.
काहीच केलं नाही म्हणजे फक्त पगार घेता तुम्ही.
न ते सांगतात ग्रामपंचायतच्या कालावधीची परवानगी असेल नसेल काय असेल ते असेल.
मग तुम्ही
आम्ही
मी काय म्हणतो, जर तुमच्याकडे जेव्हा हा अधिनियम
स्ट्रक्चरल ऑडिट काय केलं?
हा आता
आला त्यावेळी ह्या प्रकारचे जीवितहानी होणारे टॉवर किती आहेत ह्याचा शोध तुम्ही घ्यायला नको. ते चुकीच्या, मला सांगा, तो होर्डिंग पडला आणि
सर, टॉवर
प्रश्नाचं उत्तर द्या मॅडम.
जेव्हा लोक मेले ना, त्याच्याकडे कुठच्याच परवानगी नव्हत्या, ते कुठल्या तरी ग्रामपंचायतीने दिल्या होत्या किंवा नगरपंचायतीने दिल्या होत्या, नगराध्यक्षांनी दिल्या होत्या. म्हणून हे नियम काढले त्यावेळी तुम्ही शोध घ्यायला नको चोर कोण कोण आहेत ते.
सर, टॉवरचे मोजमाप आणले.
ते त्यासाठी तुम्हाला आदेश काढले नाही. हे आदेश कशाला काढले तुम्हाला? हे शोधण्यासाठी काढले.
सर, टॉवरवर पण करणार आहे कारवाई, मोजमाप
कधी करणार?
पहिली नाही, पहिली तुम्हाला होर्डिंग वरती करा पहिल्यांदा.
आमचा किती वर्ष झाली? आमचा ऑडिट स्ट्रक्चर ऑडिट तुमच्याकडे असताना काढला ना,
आमच्यावर कारवाई केली, कारवाई
हा,
स्ट्रक्चर ऑडिट असताना काढलं तुम्ही.
आता आम्ही प्रश्न उभारला तेव्हा तुम्ही सांगताय आता काय
आम्ही सांगतो म्हणून कारवाई करतले का?
आमचा स्ट्रक्चर ऑडिट ओके असताना काढले,
काय करणार म्हणून.
नाही नाही
त्यांचा स्ट्रक्चर ऑडिट सुद्धा नाही.
सप्टेंबर 24,
नाही नाही नाही
आजपासून सुरू करा, आम्ही इथे बसतो.
एक वर्ष होत आलं, बरोबर?
नाही नाही.
नाही,
आता जितके ते काढून येऊ नये, आम्ही 2 दिवस झाले रवाया.
एक वर्षामध्ये
जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हलत नाही तिथे.
हा एक तरी टावर काढा,
एवढंच काम केलंय. कुठे माप आणलेली कुठे दाखवा, कुठे दाखवा.
दाखवा
त्यांना नोटीस काढली, टॉवरवाल्यांना नोटीस काढली तुम्ही. आम्हाला 3 नोटीस काढल्या.
नोटीस दाखवा.
आजच आजच काढायला
दाखवा,
ऐका हो, 3 नोटीस आम्हाला
पाहिजे हा इथे.
काढू नको, दाखवा.
काढल्या, त्यांना कितक्या नोटीस काढल्या? का काढल्या नाही?
हा कोर्टाचा आदेश फक्त दीपक भाईंच्या दोन होर्डिंगलाच लागू आहे काय?
हो असा आहे त्याचा अर्थ.
तुम्ही उत्तर द्या, सक्षम अधिकारी तुम्ही आहात.
हो, त्या टॉवरच्या रेडिएशन मुळे
मग
मग बाकीच्या
त्रास होतोय लोकांना, तो वस्तीत आहेत रे.
तुम्ही दीपक भाईंच्या विरोधात आहात का?
अरे पण तो पडलो तर जीवितहानी होती ना.
तुम्ही
जीवितहानी जातली पण काय
मग
त्यांच्या विरोधात काय आहात का?
तुम्ही कशी काय त्यांच्या हे करता?
हो तुम्ही एक ऑफिसर आहात.
होल्डिंगाचा तो तरी त्रास नाही ना.
जरा व्यवस्थित राहा ना. तिथं इथं तीच तुमचा व्हिडिओ आता दाखवू का? एक तर तुम्हाला तुमचा जॉब काय आहे तो माहिती नाही.
तो आधी पंचनामा उद्योग सांगा त्यांका, बाकीच्या गोष्टी नको. पंचनामा द्यावं. आमचं किती उंचीचं होतं काढल्याचं सांगा.
तुम्हाला मजा वाटत होती काय हो काढताना?
तो पोल लावताना.
आनंदाच्या उफाळा येत होता काय काय तुम्हाला की आम्ही असं करून दाखवतो असं तुम्हाला
हा?
आम्ही दीपक भाई
वाटतं होता?
आमदाराचं बॅनर
सुद्धा काढू शकतो असं एका दाखवता होता.
काय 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 विषय होता?
होती.
नाचताना तिथे नाचत होता तुम्ही जे.
तुम्ही एक काम करा, तुमच्यावर कोणाचा दबाव आहे त्याचं नाव सांगा. तुमचा दबाव आहे,
नाचत होते. हो होणार
नाही, सांगा आम्हाला,
बाकी काही नाही.
अक्षरशः नाचत होते.
सांगा आम्हाला.
कोणाचं नाव,
जेसीबी
नाही,
कोणाचं नाव?
8,000 खर्च झालो हो काढू 8,000. आणि बऱ्या कामाक करूचे ना ते निधी ना म्हणतोय.
अरे त्यांच्या कोणी सांगितलं तरी त्यांनी सांगू नये.
बरा काय जर टँकर जर आहे पाणी येतो निधी ना म्हणतोय आणि तो ह्या काढून जेसीबी 8,000 खर्च केलो.